केंद्र सरकारने लागू केलेला ड्रायव्हर विरोधी कायदा रद्द करावा अन्यथा सर्व असोसिएशनच्या वतीनं चक्काजाम आंदोलन करणार. केंद्र सरकारने लागू केलेला नवीन जो ड्रायव्हर विरोधी कायदा आहे या कायद्याची विरोधात संपूर्ण भारतभर आंदोलन सुरू आहे. SANGLI त हे संप आंदोलन सुरू आहे. जिल्ह्याच्या वतीनं सर्व ड्रायव्हर असोसिएशन संघटना, सर्व रिक्षा संघटना, सर्व वाहतूकदार व सर्व ड्रायव्हर या जिल्ह्यातील एकवटलेले आहेत. आज जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. जो हा कायदा सरकारने लागू केला आहे तो तात्काळ येत्या 2 ते 3 दिवसात रद्द करावा, अन्यथा 2 दिवसात व्यापक बैठक घेऊन सर्व संघटना SANGLI कोल्हापूर रोडवर चक्काजाम आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशारा यावेळी देण्यात आला.
नुकताच केंद्र सरकारनं लागू केलेला नवीन जो ड्रायव्हर विरोधी कायदा आहे, या कायद्याच्या विरोधात पूर्ण भारतभर आंदोलन सुरू आहे. कोण संपामध्ये सहभागी होतंय, कोण आंदोलन करतंय, कोण रास्ता रोको करतंय. तर आज आम्ही 1, 2, 3 या 3 तारखेपर्यंत जो संप पुकारला आहे, या संपात SANGLI जिल्ह्याच्या वतीनं सर्व ड्रायव्हर असोसिएशन संघटना, सर्व रिक्षा संघटना, सर्व वाहतूकदार व सर्व ड्रायव्हर हे जिल्ह्यातील एकवटलेले आहेत. आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी चाललो आहे. आज आमच्या या प्रमुख मागणी आहेत की हे जे काळा कायदा सरकारने लागू केला आहे तो तात्काळ ते 2 ते 3 दिवसात रद्द करावा, अन्यथा आमची आज उद्या 2 दिवसात व्यापक बैठक होणार आहे सर्व संघटनांची. आम्ही येणाऱ्या 4 तारखेला SANGLI कोल्हापूर रोडवर असणाऱ्या अंकलीमध्ये, अंकली हद्दीत आम्ही चक्काजाम आंदोलन सर्व ड्रायव्हरांच्या वतीने करत आहोत, एवढा इशारा शासनाला देत आहोत.
Bureau report, SBN Marathi, Sangli.